आणि आता बघा, पालकमंत्री आपले प्रताप सरनाईक यांनी तीनशे चाळीस कोटी रुपयाच्या जिल्हा नियोजन समितीच्या कामाला मान्यता दिली. त्यांना मान्यता दिलेली दिली की तेरचं मांजर आडवं गेलं. आता बोका म्हणा नाही तर मांजर म्हणा, आणि आडवं जाऊन त्या माणसानं मुख्यमंत्र्याकडे तक्रार दाखल केली आणि आपल्या जिल्हा नियोजन कामाच्या तीनशे चाळीस कोटी रुपयाच्या कामाला स्थगिती मिळाली. काय होणार होतं ह्या कामातनं, ह्या पैशातनं? शहरातले रस्ते, ग्रामीण भागातले रस्ते, दवाखान्यातली गोरगरिबासाठी औषधं, शेतकऱ्याचे डीपी, शेतकऱ्याचे पोल, हे ह्या जिल्हा नियोजन समितीच्या रस्त्यातनं तीनशे चाळीस कोटी रुपयातनं होणार होते. तिथं ही तेरचा बोका आडवा गेला आणि त्यानं मुख्यमंत्र्याकडे तक्रार करून त्या कामाला स्थगिती दिली. त्याचा पुरावा तुम्ही ऐकायचा. ह्याची देही ह्याची डोळी.
निधीवरील स्थगिती जी आहे ते आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार, सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरेजी, मी स्वतः आणि राणा पाटील यांच्या समक्ष एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये या ठिकाणचे स्थानिक आमदार राणा पाटील यांना काही संभ्रम निर्माण झाला होता आणि त्या संभ्रमामुळे त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याला स्थगिती दिली होती.
ऐकलं का? तेरच्या बोक्याला संभ्रम निर्माण झाला, बोका संभ्रम निर्माण झाला म्हणून मुख्यमंत्र्याकडे गेला आणि मुख्यमंत्र्यांनी त्याला काय दिली? स्थगिती. ही सांगताय कोण? पालक पनीर. आता पालकमंत्र्याच्या तीनशे चाळीस कोटीच्या कामाला स्थगिती दिली म्हणून पालकमंत्र्यानं पटुशानं काय केलं? ज्या एकशे चाळीस कोटीची कामं आपली राज्याच्या नगरोत्थान अभियानानंतर वीस महिने आधी मंजूर झालेत, वीस महिने, त्याची वर्क ऑर्डर, त्याचं टेंडर पंचावन्न दिवसात होणं गरजेचं होतं, पंचावन्न दिवसात. आज वीस महिने झाले, त्याचं टेंडर अजून फायनल झालं नाही. राणा पाटलानं पालकमंत्र्याचे तीनशे चाळीस कोटी थांबवले म्हणून पालकमंत्र्यानं त्यांच्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे तक्रार केली. ही त्याचं पत्र आहे. काय आहे विषय? धाराशिव नगर परिषद सुवर्ण सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान राज्यस्तर अंतर्गत धाराशिव शहरातील डीपी रस्ते करणे एकोणसाठ कामं, या कामाबाबत त्या ठिकाणी स्थगिती देणे. येऊ का?
ही पालकमंत्र्यांना म्हणजे माझी मुख्यमंत्र्याकडे तक्रार करून माझा अडवितो, तर मी माझ्या उपमुख्यमंत्र्याकडे तक्रार करून तुझा अडवितो. ही पुरावा. एकशे चाळीस कोटीची कामं आज न झाल्यामुळं तुम्हाला या खड्डे पडलेल्या रस्त्यानं धुळीतनं जावं लागतंय. माझं तर म्हणणं असं आहे की एका खोलीत राणा पाटलाला कोंडावं इथल्या आणि एका खोलीत पालकमंत्र्याला कोंडावं, राहा म्हणावं इथं जरा थोडं. कसा धुळा फुफुटा नाका तोंडात घुसते बघ म्हणावं एकदा. आणि बिन सस्पेन्शनच्या ट्रालीत बिन पाट्याच्या ट्रालीत बसवावं उगाच साठच्या स्पीडने न्यावं या शहरात फिरवीत. कसं कंबरड्याचं नीट हाड ना हाड मोकळ होतं का नाही बघू म्हणावं ह्यांना. ही यांच्या दोघाची किमिया म्हणजे एकूण मेघाला एकूण मेघाने खोटं हाणलाय आणि बोंबलतीत कोणाच्या नावानं? आमच्या नावानं, आमच्या नावानं. काय संबंध आहे का? काय संबंध आहे आमचा? बांधवानो, आम्ही सत्तेच्या बाहेर, तुम्ही सत्तेत. आणि अजून म्हणते आमच्या ताब्यात नगरपालिका द्या. ती तर आज बेन म्हणतोय स्थगिती उठली, कुणी ह्याच्या बापान रविवार ठेवलं का चालू स्थगिती उठवायचं? हा, अरे वार बघून तर बोलत जा की म्हणावं. असंच का पाहन हाणते ती किती बी कटाळा येऊस तर. ही पहिलं गणित.